मंडळी, ज्यावेळी शेतकरी संकटात असतो तेव्हा सरकार मदतीसाठी धावून येतं, निदान घोषणा तरी तशाच होतात. पण महाराष्ट्रात अतिवृष्टीने लाखो हेक्टरवरील पिकं नष्ट होऊन अनेक महिने उलटले तरी एक कटू सत्य आता समोर आलंय. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकारकडे पाठवायचा असलेला सर्वात महत्त्वाचा औपचारिक प्रस्ताव राज्य सरकारने अजूनही पाठवलेला नाहीये. हा केवळ प्रशासकीय विलंब आहे की शेतकऱ्यांच्या दुःखावर राजकीय कुरघोडी करण्याची खेळी? एकीकडे केंद्र सरकार स्पष्ट करतंय की प्रस्ताव नाही तर अतिरिक्त मदत नाही, दुसरीकडे राज्य सरकार ताळमेळ साधून लवकरच पाठवतो असं मोघम आश्वासन देतंय. दरम्यान विरोधी पक्ष कर्जमाफीसाठी सरकार गंभीर नाही म्हणत टीकेचे बाण सोडतायत. ज्यावेळी राज्यातील शेतकऱ्याच्या खात्यात मदतीचे पैसे जमा होण्याची गरज होती त्यावेळी मदतीचा प्रस्तावच दिल्लीच्या दिशेने निघाला नाही. ही महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक बाब नाहीये का? अखेर या दिरंगाईचा खरा बळी कोण ठरतोय? तो लाख मोलाचा शेतकरी. राज्यात सप्टेंबर ते ऑक्टोबर या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं, ज्यामुळे मराठवाडा, विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील लाखो हेक्टरवरील पिकं उद्ध्वस्त झाली. सोयाबीन, कापूस, ऊस आणि द्राक्ष यांसारख्या पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांनी केंद्राकडून अतिरिक्त मदतीची मागणी केली. मात्र या मदतीच्या प्रक्रियेत राजकारण आणि प्रशासकीय दिरंगाईचा मोठा अडथळा निर्माण झाल्याचं आता उघड झालंय. नुकसानीची पाहणी करण्यासाठी केंद्रीय पथकाने 3 ते 5 नोव्हेंबर 2025 या दरम्यान महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागाचा दौरा करूनही राज्याने अद्याप केंद्र सरकारकडे राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी मधून अतिरिक्त मदत मिळवण्यासाठीचा औपचारिक प्रस्ताव पाठवलेला नाही, अशी धक्कादायक माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मंगळवारी लोकसभेत दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या या विधानामुळे राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय, कारण केंद्राच्या माहितीनुसार NDRF मधून अतिरिक्त मदत मिळवण्यासाठी राज्य सरकारने औपचारिक निवेदन पाठवणं आवश्यक असतं. प्रस्ताव प्राप्त झाल्यावरच मदतीबाबत निर्णय घेतला जाईल असं केंद्राने स्पष्ट केलंय. यावर विरोधी पक्षांनी सरकारला कोंडीत पकडलं असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. कर्जमाफीसारख्या महत्त्वाच्या मागणीसाठी केंद्राकडे प्रस्ताव न पाठवणं हे प्रशासकीय निष्क्रियतेचं लक्षण असून शेतकऱ्यांविषयी सरकार गंभीर नसल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. त्या नेमकं काय म्हणाल्या आहेत ते आपण पाहूया.
भारत सरकारचं कालचं पारदर्शक आणि खरं स्टेटमेंट आलेलं आहे शिवराज सिंग साहेबांचं की महाराष्ट्र सरकारने कुठली मागणीच केलेली नाही. आपल्याला आठवत असेल 30,000 कोटी रुपयाचं पॅकेज महाराष्ट्र सरकारला देणार होतं शेतकऱ्यांना. हे तुमच्याच चॅनलवर लाईव्ह दाखवलेली प्रेस कॉन्फरन्स मी स्वतः पाहिलेली आहे महाराष्ट्र सरकारची. आणि अशा परिस्थितीत ही जी फसवाफसवी चालली आहे, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची दुर्दैवी आहे. कालच मला यवतमाळ आणि काही भागातून फोन आले होते, वाशिम आणि त्या भागातून, की कपास आणि सोयाबीन ह्या दोन्हीचीही खरेदी केंद्र सरकारकडून व्यवस्थित होत नाहीये, ताई आवाज उठवा. त्यामुळे असे वारंवार प्रश्न शेतकऱ्यांचे होत आहेत आणि महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय नैराश्याची भूमिका दिली आहे. या भूमिकेचा मी जाहीर निषेध करते की महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय.
खरं तर जेव्हा हा ओला दुष्काळ पडला होता त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केंद्रात जाऊन अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती, पण तरी सुद्धा आतापर्यंत हा जो औपचारिक प्रस्ताव आहे तो पाठवण्यात आलेला नाहीये. केंद्राच्या माहितीनुसार अतिवृष्टीमुळे राज्यात 1,10,309 हेक्टर शेती नष्ट झाली आहे, तर एकूण 1,25,602 शेतकरी प्रभावित झालेत. या नैसर्गिक आपत्तीत 224 व्यक्ती आणि 599 जनावरं दगावली. मात्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी यापूर्वी राज्यात 14 लाख हेक्टर शेती नष्ट झाल्याचं सांगितलं होतं. यामुळे केंद्राकडे गेलेल्या आकडेवारीत आणि राज्याच्या दाव्यांमध्ये मोठी तफावत दिसून येते, ज्यामुळे नुकसानीच्या मूल्यांकनावरही प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. केंद्राकडून प्रस्ताव प्रलंबित असला तरी राज्य सरकारने राज्य आपत्ती निवारण निधी म्हणजेच SDRF मधून शेतकऱ्यांच्या खात्यात 4,176.80 कोटी रुपयांची मदत जमा केली आहे. यात केंद्राचा वाटा 3,132.80 कोटी रुपयांचा असून हा निधी 2 टप्प्यांत राज्याला देण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे केंद्राने राज्याच्या खात्यात सध्या 1,613.52 कोटी रुपये शिल्लक असल्याची माहितीही लोकसभेत दिली आहे. या टीकेनंतर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केंद्राकडे अंतिम प्रस्ताव लवकरच पाठवणार असल्याचं सांगितलंय. त्यांच्या मते केंद्र आणि राज्याच्या पथकाची पाहणी पूर्ण झाली आहे आणि दोन्ही सरकारांमध्ये ताळमेळ साधून लवकरच अंतिम अहवाल केंद्राकडे पाठवण्यात येईल. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
महसूल वन विभागाने याआधीच केंद्राकडे प्रस्ताव पाठवला. आमच्या प्रस्तावावर केंद्राची टीम राज्यामध्ये आली, केंद्रीय पथक राज्यामध्ये आलं. मला वाटतं लोकसभेचं जे प्रिंट तयार होतं पुस्तकाचं, 1.5 महिन्यापूर्वी बहुतेक ते प्रिंटिंग असतं. जसं आम्ही विधानसभेत प्रश्न उत्तर देतो लेखी, ते साधारण 1 ते 1.25 महिन्यापूर्वी छापले जातात. मला असं वाटतं ते छापीव उत्तर आहे, पण आमचा शेतकऱ्याला नुकसान भरपाई केंद्र सरकारकडनं मिळावी हा पहिला प्रस्ताव आणि पायाभूत सुविधाचा दुसरा प्रस्ताव.
दोन प्रस्ताव वेगवेगळे असतात. आधी तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचा प्रस्ताव गेलाच आहे आणि केंद्राची पाहणी झाल्यामुळं आता त्याला अंतिम रूप येणार आहे. आत्ता दुसरा प्रस्ताव पायाभूत सुविधाचा आहे, तो या ठिकाणी शासनाकडनं जाणार आहे. मला वाटतं दोन्ही प्रस्तावाच्या माध्यमातून केंद्र सरकार आम्हाला संपूर्ण मदत करेल. मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगेल की केंद्राला प्रस्ताव गेला, केंद्राची टीम आली. तुम्ही बघितलं असाल की अहिल्यानगरमध्ये रात्री उशिरापर्यंत टीम होती, विदर्भात गेली, सर्वीकडे गेली. आणि केंद्राची टीम कशी आली असती प्रस्ताव नसता गेला तर? प्रस्ताव गेला म्हणून केंद्राची टीम आली आणि केंद्राच्या टीमने पाहणी केली, त्याला अंतिम रूप देत आहे. लेखी उत्तरामध्ये लोकसभेत जे छापल्या गेलं ते आधीचं उत्तर आहे. म्हणजे आत्ता आम्ही विधानमंडळात समजा आता अधिवेशन आहे 8 तारखेला, आम्ही एक महिन्यापूर्वीचं उत्तर छापले आहे, एक सव्वा महिन्यापूर्वी कुठल्याही प्रश्नाचं, तर तेव्हाची स्थिती आपण छापतो.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही यापूर्वी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची भेट घेऊन अतिरिक्त मदतीची मागणी केली होती आणि लवकरच अधिकृत प्रस्ताव पाठवण्याचं आश्वासनही दिलं होतं. काही सरकारी सूत्रांनी शेतकऱ्यांच्या मदतीचा एक प्रस्ताव केंद्राकडे गेला असून पायाभूत सुविधांच्या नुकसानीचा दुसरा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असल्याचं स्पष्ट केलंय. या सर्व प्रकरणावर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आता आपलं मत मांडलंय. ते नेमकं काय म्हणाले ते बघूया.
अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे या राज्यातील शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. जर शेतकऱ्यांचा फक्त विचार करायचा झाला तर साधारणतः या राज्यामध्ये 1 कोटी 31 लाख शेतकऱ्यांना त्याचा फटका बसला. आपण क्षेत्राचा जर विचार करायचा जर त्याचा साधारणतः 1 कोटी 3 लाख हेक्टर पिकाला त्यात खूप मोठ्या प्रमाणात त्या पिकांचं नुकसान झालं. आणि नुकसान झाल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जे आपल्या सर्वांना शेतकऱ्यांना जे आश्वासित केलं होतं त्याप्रमाणे जे पॅकेज जाहीर केलं होतं त्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत ही देणं सुरू केलेलं आहे. तर निश्चित प्रकारे काल आपण ज्या बाबतीमध्ये केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण साहेबांनी जे स्टेटमेंट केलं तो प्रस्ताव राज्य शासनावरती अतिवृष्टीचा पाठवलेला नाही. या बाबतीमध्ये मी तुम्हाला एक सांगतो की गेल्या आठवड्यातच तो प्रस्ताव हा राज्याच्या CM कार्यालयातून आपण मदत पुनर्वसनच्या माध्यमातून तो प्रस्ताव हा केंद्र सरकारला पाठवलेला आहे. आणि केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला जरी केंद्र सरकारला आपण अजून निधी आपल्याला रक्कम जरी मिळाली नसली तर केंद्र सरकारचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती राज्य सरकारने ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेले त्या शेतकऱ्यांना मदत ही निश्चित प्रकारे दिलेली आहे आणि अजूनही काय बाकी आहे ती सुद्धा मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे दिली जाईल. हा प्रस्ताव याचा असं असतं की केंद्र सरकारकडे प्रस्ताव कुठलाही पाठवताना तो हा अचूक पाठवला गेला पाहिजे.
राज्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर आता मुख्य प्रश्न हाच आहे की नैसर्गिक आपत्तीच्या नावाखाली केवळ सहानुभूतीचे बोल आणि प्राथमिक मदत जाहीर करून राज्य सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतंय का? केंद्रीय कृषी मंत्र्यांनी लोकसभेत दिलेली माहिती आणि प्रलंबित असलेला हा औपचारिक प्रस्ताव पाहता राज्य सरकार फक्त मदतीचं सोंग करतंय का, असा गंभीर प्रश्न आता महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात निर्माण झालाय. राजकीय आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण या सगळ्या गोंधळात अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेला शेतकरी मात्र आजही मोठ्या मदतीच्या प्रतीक्षेत आहे. राज्य सरकार ताळमेळ साधतोय या आश्वासनातून कधी बाहेर पडणार आणि शेतकऱ्याला न्याय कधी मिळणार याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. हा प्रस्ताव लवकरात लवकर केंद्राकडे जातो की राजकीय वाटाघाटीत आणखी विलंब होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शेतकऱ्याचा आक्रोश आणि दिल्ली मुंबईतील प्रलंबित कागदपत्र या दोघांमधील अंतर कधी मिटणार, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.